विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. आज सोहमचा वाढदिवस आहे आणि सोहमच्या वाढदिवसाला सगळे मित्रमंडळी जमलेले आहेत. बघा, पण आमचा सोहम जरा आहे ना, तो थोडा रुसलेलाच आहे. आणि आमचे विद्यार्थी सगळे बघा किती मन लावून अभ्यास करताय, किती हुशार मुलं आहात. बघा कसं वाचन करताय. सोहमच्या वाढदिवसाला सगळेजण जमलेले आहेत.
मित्रांनो, तुम्ही तयार आहात का?
ओके, सोहमच्या वाढदिवसाला आमचा सोहम.
ओके. आज कोणाचा वाढदिवस आहे? अरे वा वा, आज सोहमचा वाढदिवस आहे. ओके, मग सोहम काय करतो बघायचं का आपण? रोज सोहम काय काय करतो बघायचं का आपण? ओके. सोहम सकाळी लवकर उठतो. सोहम सकाळी लवकर उठतो. दात घासतो. काय करतो तो? अरे बापरे. साबण लावून आंघोळ करतो. साबण लावून आंघोळ करतो. साबण लावून आंघोळ करतो. आई बाबांना नमस्कार करतो. आई बाबांना नमस्कार करतो. शाळेची तयारी करून शाळेत जातो. तयारी करून शाळेत जातो. पण शाळेमध्ये कोण जातं बरं मुलांनो? तुम्ही सगळे पण शाळेत येतात का? नंतर सोहम काय करतो? गुरुजनांना नमस्कार करतो. सोहम काय करतो? अरे वा. शाळा सुटली की घरी येतो. शाळा सुटली की घरी येतो. शाळा सुटली की घरी येतो. ओके. मित्रांसोबत खेळायला जातो. मित्रांसोबत खेळायला जातो.
हात धरा. मित्रांसोबत खेळायला जातो. मित्रांसोबत खेळायला जातो. घरी येऊन हातपाय धुतो. घरी येऊन हातपाय धुतो. धुतले का हातपाय? सोहम. आई, बाबा, आई, बाबा, आई, बाबा, आजी, आजोबा. आजोबांसोबत काय करतो तो? काय करतो? काय करतो? जेवतो. काय करतो? जेवतो. जेवा बरं, कसं जेवतात बरं मग तुम्ही? जेवतात की नाही? जेवतात का नाही? मग काय करत असेल बरं सोहम? जेवण झाल्यानंतर काय करतो? आजीची गोष्ट ऐकून झोपतो. नंतर काय करतो तो? बघा बरं, कोण कोण झोपलंय, कोण कोण अभ्यास करते, बघा बरं. बघूया कोण कोण झोपलंय. फक्त सोहमच जागा आहे. सोहम, ओ सोहम, खेतेश्वर, खेत्या, खेतेश्वर, खेतेश्वर अजून जागाच आहे. ए बघू कोण झोपले आता. बघा कोण कोण झोपले, कोण कोण जागा आहे, बघूया आपण. ब ब ब ब ब ब. तुला झोप येत नाहीये? कोणाला झोप येत नाही बरं? मला नाही येते. बरं तुम्ही मग तुम्ही होमवर्क करा, होमवर्क करा, होमवर्क करा. ज्यांना झोप येत नसेल त्यांनी होमवर्क करायचा आहे. करताय का होमवर्क?
विद्यार्थी मित्रांनो, सोहमचा वाढदिवस झालेला आहे आणि बघा आता विद्यार्थी त्याचे मित्र, सोहमचे मित्र म्हणजे खेतेश्वर, आमचा सोहम म्हणजे खेतेश्वर, तो कसा आता त्याची सेलिब्रेशन करणार आहे बघा. सगळे कसे डान्स करणार आहे, पार्टी करणार आहे बघा आता छानपैकी. बघा किती सोहमचा वाढदिवसानंतरची मजा आणि धमाल बघा. सोहमच्या वाढदिवसानंतरची मजा आणि धमाल बघा. बघा किती छान आनंद झालाय. आणि आमचा हा सोहम म्हणजे खेतेश्वर हा आता विद्यार्थ्यांना काय करणार आहे? चॉकलेट देणार आहे.